लोकांचे खूप अ, प्रश्न आहेत इथे, अ, लहान मोठे बरेचसे प्रश्न आहेत आणि सकाळ मगाच्यापासून जवळपास दोन तासापासून अ, त्याच प्रश्नांवरती चर्चा चालू आहे आणि अ, आम्ही जेवढे शक्य आहेत तेवढं अधिकाऱ्यांना लगेच सूचना करत आहोत की हे अ, प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही जसं सांगितलं की प्रत्येक शनिवारी आम्ही इथे येऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेणार आहोत, त्याप्रमाणे आत्तापासून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक शनिवारी आम्ही इथं असणार आहोत, कारण शेवटी लोकांचा लोकांनी दिलेल्या आशीर्वादावरती आम्ही निवडून आलेलो आहोत. म्हणून येणाऱ्या प्रत्येक शनिवारपासून लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही अ, देवळाली या कार्यालयामध्ये अ, पूर्ण वेळ असणार आहोत.
अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी नुकसान झाले, सूचना केल्या.
आत्ताच मी अ, प्रांत अधिकारी असतील, तहसील अ, तहसील अधिकारी असतील आणि कृषी अधिकारी यांचे संपर्क साधला आहे. त्यांचे संबंधित अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत की काही असो शंभर टक्के पीक पंचनामे झाले पाहिजेत. विशेष करून सोयाबीन, कपाशी अ, आणि जनावरांचा चारांचा जो विषय आहे याचे शंभर टक्के अ, पंचनामे झाले पाहिजेत. त्याचबरोबर जे ज्या बागा फळ फळं आलेले आहेत त्या बागांचे त्वरित अ, पंचनामे कराव्या सूचना आहेत आणि शंभर टक्के पंचनामे होणार आहेत.
येत्या सहा ऑक्टोबरला नगरपालिकेचं आरक्षण पदाचं आरक्षण इथे आपल्या अ, विधानसभा.
त्या दोन्ही अ, नगरपालिका अति नगरपंचायत आणि नगरपालिका ही अतिशय महत्त्वाची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या दृष्टीने बघतो की इथे दोन्हीकडेही काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा झेंडा लागणार आहे.